बरं, कसं जेवण झालं?
जेवण लय फास्ट केलं झालं.
हा ना, मग आता आहे ना दुपार आहे.
जेवणाची नाही कसर केली तर जाऊन दे बघा.
हम्म.
असं आहे ना, लय म्हणजे लय दान कावलं काय रे देवाने.
तुम्हाला देऊ का आतरून टाकून?
झोपू ना, झोपू, झोपायला काय आता, जसं बसू, दोन शब्द बोलू चालू.
हा, ते तर आहेच बा.
झोपणं काय मग चालू आहे.
मग वड्याची भाजी कशी झाली होती?
भाजी लय तुझ्या हाताला चव.
हा. हा ना.
असं वाटतं का तुझ्या हातच कापून खाव काय, लय चव तुझ्या हाताला.
हा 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 मग तुम्हाला आतरून टाकून देते, थोडा वेळ आराम करा. मग उन्हाचं काही कुठं जाऊ नका.
हा.
नाही का, झोप झाल्यावर मग जा. असं.
नाही आता, नाही झोपायला झोपतच काय नाही, झोपायला कुठं जायचं आपल्याला, झोपू ना. पर काय झाले सांगू का?
हं.
पहिलं ना मी जेवलो का मला झोप यायची, गटकन डोळा अटकायचा.
असं.
पर आता काय झाले सांगू का?
हा.
पुढचं मला सांगताच ना.
का बरं सांगता ना हे असं काय आता लहान पोरावाने? हा.
जशी माझी बायको गेली
हा.
तशी नेत्राला झोप नाही, झोपच येत नाही.
झोपच येत नाही ना?
झोपच नाही, झोपच. त्याच्या आधी लय गाटक्यान जेवलो का गाटक्यान झोपायचो.
बरोबर.
आता बळ डोळे झाकतो, पिव पिव झोपतो तरी झोप येत नाही.
पिऊ पिऊ झोपता का?
ती पहिली सवय राहिली आमची.
हा.
मग ती झोपताना म्हणायची, काय करू तुम्हाला, तुमचं चोळून देऊ का, तुमचं दाबून देऊ का?
हा हा हा. हा.
ती डोकं चोळायची, हातपाय दाबून द्यायची, ती सवय लागून जाईल. आणि ती गेल्यापासून आहे ना लय हाल झाली, लय हाल झाली.
झोपच लागत नसेल तुम्हाला.
म्हणलं आज आहे ना जाऊन दे, आज वहिनीच्या इकडे जेवतोय बी आणि वहिनीच्या इकडे झोपवतो म्हणलं.
असं. हा, मग करा आराम इथं, ही गोधडी घ्या टाकून आणि घ्या आराम करून. मला आराम करायचा नाही का. तुमची मंडळी कधी वारली?
7-8 वर्ष झाले.
मला काही बोलले नाही ते तुमचे भाऊ.
हा ते ना तिकडे ती माहेर गेली, तिकडेच वारली, दवा पाणी तिकडेच घातलं, म्हणून इकडे कळालंच नाही गावाला आपलं.
असं.
हा वरी सर तिच्या भावानेच घातलं. मा आता मा असं दुखू दुखू करते. ते म्हणा दाजी तुम्ही एक रुपया खर्च नका करू, आमच्या आम्ही करून घेतो.
असं.
सगळं त्यांनी केलं.
त्यांनीच केलं बस सगळं, त्यांच्या बहिणीच.
हा फक्त मी आई ती चम्मन केली आणि घरी आलो, बाकी काहीच केलं नाही.
असं. बरं ऐका, ती गोधडी घ्या आणि टाकून घ्या.
हं?
मला आहे ना दुपारची लय झोप लागते.
नाही मी झोपतो ना तिथेच वहिनी.
हा, ही गोधडी टाकून घ्या.
काला खाली नाही नाही काल
नाही नाही, वरती जागा थोडी आहे.
करू दाट.
तुम्हाला का डोकं बी काय आहे का? वहिनी जवळ झोपतो म्हणे.
नाही त्याला काय तिथे झोपलं ना वहिनी, मला झोप लागेल.
ती गोधडी घ्या आणि टाकून घ्या, नाही तर मग तसंच जा, मला झोपायचं. मग मला ना झोप, माझी झोप नाही खराब होऊ देत मी.
नाही सव तू झोपच येत नाही मला. तू दुनिया कर, तू पार काय म्हणले ना, दाजी तुम्ही झोपा, नाही नाही डोळ्याला डोळा नाही लागत. तू म्हणले तिकडे झोप ना, 5 मिनिटात मला डोकला लागेल लगेच.
सवय सवय तुझ्या जावायची, तुझ्या जावायची सवय लावून ठेवली ती ना ना.
नाही नाही, बोलताना थोडंसं पण काही वाटत नाही का? मग मी का तुम्हाला तुमची जाव वाटली काय?
लय चोळायची, लय चोळायची ती झोपल्यावर. अरे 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 अरे, तिचं आहे ना,
ते बाकीचं महाभारत नका सांगू. ती गोधडी टाकायचं असेल तर टाका आणि झोपायचं असेल तर झोपा, नाही तर मग जा, जेवण झालंय, जा तुमच्या घरी.
तिचं नाव काढलं. वहिनी करा तिकडे, करा वहिनी.
पडू द्या. मला आहे ना झोप लागत.
बघ हा का तिकडे करा थोडी जागा दाटी वाटी ना.
जेवण झालं का मला झोपायला लागत. सर का नाही ते तुम्ही का डोकं बिकं फिरलंय का?
अहो नाही वहिनी, मला तर झोपायचं ना.
आओ भाऊजी,
I, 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 I. आता शिकणे मग गोड वाटलं वहिनी, पर निमा निमा ठाणा काही पडला वहिनी.
अहो काय माणसाला काय सांगू बाई आता.
वहिनी जर मी जर झोपलो ना, माझा माझा निमा आजार हट मग.
नाही नाही, तुम्ही ना उठा बरं इथून.
नाही झोपा झोपा झोपा.
नाही नाही, तुम्ही उठा बरं.
तुम्हाला काय,
अहो तुम्ही एवढं काय लापटवाणी हे करतात काय?
अहो तुम्ही तिकडे तोंड करून झोपा ना,
माझी झोप नाही. नाही नाही, काला तिकडे तोंड करून झोपा तुम्ही, इकडे तो.
तुम्ही तिकडे तोंड करून झोपा, मी इकडे तोंड करून झोपतो.
नाही नाही, ती गोधडी घ्या आणि झोपा, नाही तर मग जा बरं.
बरं एक काम करा, तुम्ही इकडे उसा करा, मी तुम्ही इकडे उसा करा, मी तिकडे उसा करतो ना.
तुमच्या भावाला फोन लावू का? तुमच्या भावाला फोन लावू का? थांबा. नाही, तुमच्या भावालाच फोन लावते.
अहो, कशाला फोन करत्या वहिनी, द्या सोडून झाला वहिनी.
हॅलो
अहो अहो, वहिनी उलट.
हॅलो,
हा बोल ना.
ये तुमच्या भावाला काही सांगून द्या बरं का.
काय झालं?
त्यांना सांगते जेवण वगैरे झालं ते नाही का शिरपत भाऊ तुमच्यावाले, ते घरी आले, त्यांना जेवू घातलं.
हा तो. हा.
त्यांना म्हटलं उन्हाचं कुठं जाऊ नका, झोपून घ्या म्हटलं खाली गादी गोधडी टाकून तर गादी टाकून.
बरोबर.
ते खुशाल माझ्या पालंगावर झोपले, आपल्या पालंगावर झोपले.
अरे बाप रे.
मग मी कुठं झोपणार आहे बरं? हां सांगा तुम्ही मला, मी कुठं झोपणार आहे? हां
वहिनी झोपा ना तुम्ही.
हा?
हो वहिनी उलटे पालटे झोपू ना आपण.
काय वाटतं का नाही त्यांना सांगा बरं तुम्ही. हं?
हो वहिनी तुम्ही तिकडे डोकं करा, मी इकडं
का बसा म्हणा.
अ गप्प बसा तुम्ही, तुम्हाला कळतं का?
हा अगं मग एक काम कर, हा, त्याला काढून दे बाय, तो काय बरोबर नाही बरं का. तुला आल्यावर सगळं सांगतो मी.
बरं बरं ठीक आहे.
हा तो मला न विचारताच आला बरं का.
हा हा हा
जेवण खावण केलंय ना त्याने?
हा केलंय.
दे आता काढून.
बरं तुम्ही केव्हा येताय घरी?
हा मग आल्यावर बोलतो तुला सगळं.
बरं ठीक आहे, ठेवा मग, देते काढून.
हा त्याला म्हणा, त्यांना त्यांना ना आवडत नाही म्हणा, तुम्ही जा म्हणा तुमचं तुम्ही.
हा बरं ठीक आहे चालेल. हो भाऊ, हा भाऊजी, भया खडा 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 खरा का दोन शब्दात बोल. या माणसाला ते तिकडे काढून. हा भाऊजी झोप ना, झोप नाही, उठा.
झोप ना झोप झोप.
तुमच्या भावाला आवडत नाही बरं का हे असं काही पण.
नाही आपण कुठं काय करू राहिलो?
उठा लवकर. एवढं पाहुणचार केलं ना तुम्हाला, ते लय कमी झालं का ते?
नाही त्याच्यामुळे
नाही नाही, मग आमच्या आम्हाला झोपायला जागा नाही, जा तुम्ही उठा. हो भाऊजी उठा बरं तुम्ही पहिले. हा भाऊजी उठा बरं.
पडू दे ना जरासं.
नाही नाही उठा बरं तुम्ही, उठा उठा.
तुम्ही पण पडा बा.
कुठे पडायचं राहतं का?
काय वहिनी
उठा, जा घरी.
झोपलो असतो मी आता.
झोपला असतो दर्शक.
उठा. आओ भाऊजी तुम्ही उठा बरं. कशाला रडताय तुम्ही?
वहिनी लय दिवस झाले मला एकत्र झोपायची हौस होती.
मग लोकांच्या बायकांना जवळ जाऊन झोपत आहे का काय?
मी तुला काय मी कुठं काय करणार होतो, फक्त एका पलंगावर झोपायचं.
उठा.
तुम्ही झोपा मी इकडं करतो.
हा उठा. तुमच्या भावाला कळालं ना तुमचं डायरेक्ट मुर्दाच पाडून टाकतील ते.
उलटा तुला तुला बोला मा भाऊ म्हणा बसलाय तो दुखातून उठलाय, त्याला झोपून द्यायचं ना.
उठा. हा दुखातून नाही, उठा तुम्ही उतरा. ते तर बोलले मला काढून दे म्हणे, उठा.
जर त्याला माहिती झालं तर तुम्ही मिरची करायला येणार नाही तो.
मी बघाल मिरची करायचं का त्यांचा ठेचा करायचं, मी बघून घेईन.
मनामध्ये शिरपत्रावलं तसंच बिगर झोपल्याचं काढून दिलं.
उतरा तुम्ही, तुम्ही उतरा पहिले. हा बिगर झोपल्याचं काढून दिलं. उठा,
हं? नाही तर लवणला.
जा लवकर. आओ जा ना तुम्ही, वाना नका डोक्याला ताण देऊ, जा घरी बा तुमच्या, तुमच्या घरी जा. उठा, तुमच्या घरी जा, उठा.
मागून लवाडलाय का तुम्ही?
हा आओ तुम्ही उठा बा, तुम्ही पलंगावरून उठा आणि असं निघा बरं तुम्ही कडे कडे नाही.
तुम्ही तिकडे तोंड करा, मी इकडे तोंड करतो. तोंड तोंड नाही करणार मी. इकडून इकडून घ्या माहिती का?
आओ इकडून ना. आओ तुम्ही निघा हो, नका नका तुम्ही निघा हो, निघा ना, निघा ना.
हो वहिनी, कोणाचं कुठं जाऊ आता?
घर आहे ना तुम्हाला उन्हाचं, म्हणजे एवढं लांब, लय लांब आहे का तुम्ही?
अहो तेला वाड्याचं काढून जायचं खायली.
का लहान पोरग आहे काय? हा काय नाही, ते वड्याचं कालवण घरी गेल्यावर काढा तुमचं. जा असं निघा कडा कडाने उन्हामध्ये. घर किती लांब आहे असं जा. काय डोक्याला ताण आहे बाई, यांना जेवायला द्या आणि यांना झोपायला द्या. डोक्यावरच चढून ठेवलं यांनी, पण यांना डोकं नाही. मरुदे दार लावून घेते आणि घेते झोपून, नाही तर परत यायचा वहिनी झोपायचं म्हणून. डोक्यालाच ताण आहे हा रिकामा. यांनाच काही काम नाही, मित्र पाळून ठेवायचे.
आणि तुमची
मरू द्या, घेते झोपून. डोक्याला ताण झाला पूर्ण. आता कोण आलं घड्या?
अगं मी आहे का?
तुम्ही का?
हा.
काय तुमचा मित्र? हा
केला का?
काढलं त्याला कसं तरी खटाळून कोटाळून, जातच नव्हता.
हा ना. काय म्हणतो?
मला तुमच्या जवळ झोपू द्या म्हणे.
काय
तुमच्या जवळ झोपू द्या म्हणे.
असं बोलला?
हा.
काय येडा आहे झाला.
त्याची का बायको मरून जायला काय?
काय म्हणे तू तुला?
मा बायको मरून जायला म्हणे.
अगं त्याला बायको आहे, दोन पोरं आहे ना.
मग तुम्ही कसं काय म्हटलं म्हणे त्याला जेवायला देशील?
जेवायला ते एवढंच बोललो ना तुला, आणि झोपला का काढून दे म्हटलं.
हा हा म्हणे उन्हात तानाचं काढू नको बा, तुमचं हे म्हणणं होतं ना.
हा.
तो म्हणे मला ही खाली झोप येत नाही, तुमचं झोपायचंय म्हणे.
बायको मेली.
त्याची बायको मेली म्हणून माझ्याजवळ झोपायचं होतं त्याला.
अगं बाई, बायको बियको मेली नाही त्याची.
हा.
एकदम सुंदर बायको आणि दोन पोरं आहे त्याला.
काय बोलता?
हा, बरं झालं काढून दिलं बाई. अगं
हो, अख्खी वडाची भाजी संपवली ना त्यानं.
बाई, माणूस दिसला ना एकटं घरात, तो असा आहे ना पागल होऊन जातो. आणि त्याला त्या बाईजवळ झोपायची इच्छा होती.
मग तुम्हाला जर एवढं माहिती होतं तर कायला घरी पाठवलं तुम्ही? हा.
अगं बाई, तो अचानक आला ना, मला काय माहिती नाही, तुझा फोन आल्यावर कळलं.
शिरपत्राव आलाय म्हणून.
मग.
आणि ते तर म्हणे जेवायला द्या, भाऊनी सांगितलंय जेवायला सांगितलंय असं तसं.
बामटा आहे ना तो.
झोपायला सांगितलं.
हा, झोपायला सांगितलं. काय येडीबिडी आहे काय, असं बोलील का? झोप.
डोक्याला स्थान आहे तुमचं.
हा, आता परत घरात घेऊ नको त्याला.
घ्या झोपून. झोपा.
हा.
झोपून घ्या थोडा वेळ.
तो असंच बाई पाहतो एकटी कोणी घरी आहे का आणि जातो तिच्याकडं आणि लगेच बायको मेल्याचं सांगतो, रडतो आणि लगेच तिच्या झोपायचा प्रयत्न करतो.
हा. हम्म. घ्या झोपून, डोक्याला ताण आहे तुमचं.
आईला, बरं झालं मी आलो बाबा.
मी खंबीर कुठं होती म्हणून काढून दिलं त्याला. रगेल निघतही नव्हता घरातून.
हा का?
हा.
बामटा आहे बामटा.
बामटाय कसं बोलले. आता परत उभं करा ना कबर दारात.
नाही बाई, मग घ्यायचं नाही त्याला आता. माझं नाव करून जर आला ना.
चुकून नाही घ्यायची निमित्त.
हा.